शाळेत ये जा करणाऱ्या लहान मुलांना शिवीगाळ करणाऱ्या पूनम विष्णू मंडले हिला रामलिंग मंडले यांनी समजावून सांगितले. त्याचा राग मनात धरून पूनमने रडत रडत माहेरच्यांना ही बाब सांगितली आणि लगेच त्याच रात्री तिने दोन भाऊ, मावस भाऊ व आई हे सगळेजण मुलीच्या सासरी अर्धनारी, तालुका मोहोळ येथे आले. त्यांनी रामलिंग कुठाय म्हणत त्यांना घराबाहेर काढून मारहाण सुरू केली. तलवारीचा वार चुकविताना तो हातावर बसला आणि रामलिंग मंडले यांचा हात मनगटापासूनच तुटला. या गुन्ह्यात 8 जणांविरुद्ध कामठी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांनी संशयितांना जेरबंद केले असून सध्या ते तुरुंगातच आहेत. फिर्यादी बापू नाथा मंडले यांच्या घराशेजारी रामलिंग व सोमनाथ हे त्यांचे भाऊ देखील राहायला आहेत. त्यांची मुले दररोज पूनमच्या घरासमोरून शाळेला दररोज जात होती. पूनम त्यांना सतत शिवीगाळ करायची. 3 महिन्यांपासून हा प्रकार सहन केलेल्या मुलांनी त्या संदर्भात वडिलांना सांगितले. रामलिंग मंडले पूनमच्या घरी गेले आणि त्या संदर्भात जाब विचारला. त्या रागात पूनमने माहेरच्यांना बोलावून घेतले. 11 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री 12:30च्या सुमारास पूनम विष्णू मंडले, तिचे भाऊ विशाल विजय चव्हाण, केशव विजय चव्हाण, मावस भाऊ लक्ष्मण महादेव माने, आई नंदा विजय चव्हाण, सर्वजण राहणार शिराळा, तालुका माढा आणि भारत शंकर मंडले, विष्णू भारत मंडले, समाधान उर्फ महेश भारत मंडले हे रामलिंगच्या घरी गेले आणि त्याला बाहेर काढून कुऱ्हाड, तलवार, काठीने लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. त्याचा आवाज ऐकून समाधान मंडले हे पत्नीसह घराबाहेर आले. गावातील नागरिकांनीही येऊन त्याला रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच कामठी पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उदार हे हवालदार भरत चौधरी, संतनाथ माने, पोलीस नाईक गणेश बाबर, अनुप दळवी, बाबाराव सूर्यवंशी यांनी घेऊन अर्धनारीत पोहोचले. यांना घेऊन अर्धनारीत पोहोचले. 6 जणांना त्यांनी पकडले आणि तपासात 2 संशयितांचा हात असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यात एकूण 8 जण सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. न्यायालयाने त्यांना अजूनपर्यंत जामीन मंजूर केलेला नाही.